धावत्या रेल्वेतून पडून अनोळखी इसमाचा मृत्यू. लोहमार्गावरील नांदूर बिस्वा ते खुमगाव बुर्ती रेल्वे स्थानकादरम्यान खांब क्रमांक 510/18 ते 510/20 या दरम्यान धावत्या रेल्वेतून अंदाजे वयवर्ष 40 इसम पडून मृत्युमुखी पडल्याची घटना 17 मे 2024च्या सकाळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी नांदुरा पोलीस ठाण्यात कलम 174 अन्वये नोंद करण्यात येऊन अनोळखी इसमाची ओळख पटविण्याचे आवाहन करण्यात आलं असून मयत इसमाचे वर्णन पुढीलप्रमाणे आहे. वयवर्ष अंदाजे 40, अंगात गोल गळ्याचे टी-शर्ट ज्यावर इंग्रजीत कॉटन कॅनी आद्यक्षर लिहिलेलं असून निळ्या रंगाचा बर्मुडा, कॉटनचा बेल्ट परिधान केलेला आहे. मृतकाच्या डाव्या हातावर इंग्रजीत के अक्षर गोंदविलेले आहे. तरी उपरोक्त वर्णनाच्या इसमाबाबत कोणतीही माहिती असल्यास नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पाटील, मोबाईल क्रमांक 8888437888, चांदूर बिस्वा बीटचे police head constable Raju Chaudhari, mobile क्रमांक 9923441123 व पोहेका अमोल खोंदील, मोबाईल क्रमांक 9822565513 यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन नांदुरा पोलिसांच्या वतीने करण्यात आलं आहे. Prime Media 24 न्यूजसाठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.